त्याचं मला आता कळालंय आता खरं का खोट मला माहित नाही तुम्ही नाव घेतलं म्हणून नसता त्याचा आता तुम्हाला काय सांगू ना फसत चाललाय त्याच्या डोक्याच काय नाही मी उत्तर द्याय ना त्याला वाटतं घाबरलं का गाय गा। त्याला माहितच नाही मी किती गंड्याचा आहे मी जर या खांद्याच्या हातपाय दोन माझा लागलो तर त्याला टेकितच नाही मला आता कळालंय आता खरं आहे खोट आहे त्याच्यामुळं मी बोलो नाही त्याच पण मला आता असे कळालंय मी मला वाटतं होलच्या जवळ कुठ होतो त्यावेळेस मला एक बातमी कळाली की एक मराठा समाजाच काय रेलच डेर काढून आणलं तुम्ही घोबर खाली दिलं घरी तुमच्या बुळ बुळू बुळ बुळ मला आता जवळ आल्यावर एक बातमी कळाली आपल्या मराठा समाजाचं फोटतिडकीनं काम करणाऱ्या एका पोराला अपहरण करून त्यांनी न्यालन मारणच हल्ला असं मला कळालं आता ते मी खोट माहिती घेतल्याशिवाय सांगत नाही पण त्या लेकराला मारल्यामुळे त्याच्या डोळ्यात पाणी आलं असणारे त्याच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं असणारे त्याच्या बायकोच्या बहिणीच्या डोळ्यात पाणी आलं असणारे त्याच्या लेकराच्या सुद्धा डोळ्यात पाणी आला आलं असणारे जर तस झालं तर त्या डोळ्यातल्या पाण्याचा हिशोब होणार तुमच्याही घरातल्या त्या डोळ्यात पाणी येणार तुमच्या सुद्धा घरातल्या त्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय मराठी गप्प नाही बसणार तुला आणखीन तरी सांगतो नीट राय जर का मराठ्याचा माथा ना तुला इतकं भयान करते मराठी कि तुझ्या दहा पिढ्यात कोणी बघितलं नसाल जर ते खरं असल तर त्या सोलापूरच्या मान्य एस पी आणि कलेक्टर साहेबाला या केज नगरीतूनच सांगतो जर आमच्या मराठा बांधवाच्या त्या ले लेकराला जर कोणी हात त्याच्यावर उचलला असला ताबडतोब त्यांच्यावर त्या पारणाचे आणि तीनशे सातशे गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये टाका नसता सगळ्याला याची किंमत मोजावी लागणारे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा सांगतो तुम्ही आमच्या अंगावरती त्याला घातलाय जर त्या पोराची चौकशी होऊन जर यांना अटक नाही केलं तर मी त्या पोराच्या डोळ्यातल्या पाण्याचा बदला म्हणून तुमचं पूर्व सरकार घातल्याशिवाय असं नाही बसणार